प्रकाश बनकर हात वरती करा. हा माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगरचा पैलवान आहे, गंगावेशला सरावला आहे. 1987 सालचे महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर. पंच जरा फिरते रहा, साईडला बसलेले मंडळी जरा जपून बसा, सगळे पैलवानाचा. आणि दादा मुलांनी सचिन बनकर असल्याचे 500 रुपये त्यासाठी दसरा रंगकुटात 1000, कैलासवासी सोपानंद यांच्या स्मरणात 2000 रुपये. सचिन
माऊली 5 मिनिटं. माऊली कोकाटे चला लवकर, बराच वेळ पुकारला.
सुभाष अण्णा पिसाळ्याचे 100 रुपये त्या कुस्तीसाठी. हा पुकारलेला आहे. 2000 रुपये आलेले आहेत. कैलासवासी सोपानांना भोग यांच्या स्मरणात रणजित भैया भोग, प्रवीण भैया डोंगरे या गावचे सरपंच यांचे 2000.
तुषार बाबा जाधव 2000.
पुन्हा बाळासाहेब चिंतामणी काशीनाथ अप्पा सोनार यांच्या स्मरणात 2000 रुपये दिलेले आहेत.
पांडुरंग हेगडे यांच्याकडनं 500 रुपये.
पांडुरंग हेगडे माजी ग्रामपंचायत सदस्यांचे 500 रुपये.
500.
अक्षय चिखले यांच्याकडून 500 रुपये आणि सुहास जाधव यांच्याकडून 1000.
खूप खास कुस्ती केली आहे ही कुस्ती. हसन पटेल नाव चर्चेत परत एकदा महाराष्ट्रात आलं. पैलवान माऊली
आणि दादुमियाचं बक्षीस माझ्याकडे इथं आलेल्यांचं माझ्याजवळ आहे. दादुमिया सन्मान झाल्यानंतर माझ्याकडून बक्षीस घेऊन जावा. कुस्ती लगेच लावली जाणार आहे.
माऊली आलाय तर का कोणाकडे, म्हणजे आतमध्ये दर्शन देण्यासाठी माऊली आले नव्हते.
आलाय का नोंद्या? आला माऊली. या इंदापूर तालुक्याला महाराष्ट्र कुस्ती करा पृथ्वीराज हसन पटेल.
माऊली कोकाटे, माऊली जमदाडे या कुस्तीसाठी माऊली म्हणून प्रवीण डोंगरे सरपंच, तुषार जाधव माजी उपसरपंच, दत्तात्रय शेंडे, मनोज सोपानराव भोंग.
आणि सचिन दादा त्या कुस्तीसाठी रणजित भैया भोंग युवा उद्योजक कुस्ती लावण्यासाठी आत येतील. पहिला पॉइंट हसन पटेल आणि पृथ्वीराज मोहोळ.
करा.
शैलेश शेळके, प्रकाश बनकर कुस्ती करा.
दोघांचं नाव आहे, दोघं उपमहाराष्ट्र केसरी देवराज भाऊ जाधव यांच्या समोरची कुस्ती. एक 2019चा पुणे बालेवाडी, म्हाळुंगे बालेवाडी अधिवेशन झालं. त्या अधिवेशनात हर्षवर्धन सदगीर आणि शैलेश शेळके फायनलला कुस्ती आली, त्यातला उपमहाराष्ट्र केसरी. आणि 2022 ला सातारा जिल्ह्यात अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात
माऊली कोकाटे, माऊली जमदाडे या कुस्तीसाठी प्रवीण डोंगरे सरपंच, तुषार जाधव माझ्यासाठी जोरदार टाळ्या करा एकदा.
हा जा जोडताना थांबा की राव.
अजूनपर्यंत कुठंच कुस्ती दिली नाही. खास निमगावकरांनी कुस्ती घेतलेली आहे, त्यांचे पुनश्च धन्यवाद.
आडवी काढा.
आपल्या निमगावच्या प्रेमाखातीर माऊली कोकाटे आणि माऊली जमदाडे कोणाला सुद्धा कुस्ती अजून मिळाली नव्हती, ती निमगावकरांना मिळाली.
निघते का द्या म्हणतो तर.
धन्यवाद.
अहो द्या की देत काढतंय काय ते धरपळ आता आता आज जागी चालू करशील की.
प्रवीण डोंगरे, तुषार जाधव, दत्तात्रय शेंडे, मनोज भाऊ.
अरे ते फोटो काढ
महाराष्ट्राच्या केतकेश्वर
हात वरती करा.
जागी आता. अरे लगा काय डोळा काय येडा बिडा का जागी तिथं जोडताना फोटो जा पळ लवकर.
महाराजांच्या उत्सवानिमित्तानं, यात्रेनिमित्तानं अख्ख्या भारताला ज्या पैलवानची ओळख आहे माऊली जमदाडे, महान भारत केसरी,
अरे जागी दे इकडं.
रुबलला त्याच्या भूमीमध्ये जाऊन 2 तास कुस्ती लढून पडलेला पैलवान 1000 रुपयाला कुस्ती लढवत होता.
सर, अजून सामन्यात सुद्धा कुस्ती झालेली नाही.
ती कुस्ती समालोचन कुठल्याच कुस्ती झालेली नाही.
फक्त निमगाव
इतिहासामध्ये नोंद व्हावी अशी कुस्ती श्री केतकेश्वराच्या पावन भूमीमध्ये खणखणीत दंड थोपटला माऊली जमदाडेला. अनुभवाला जास्त असणारा पैलवान, नव्या दमाचा पैलवान माऊली कोकाटे. या माऊली कोकाटेचं सुद्धा असलम काजींच्या सोबत गंगावेशमध्ये 2012ला पाऊल पडलं होतं. अगदी तिसरी चौथी मध्ये पाचवी मध्ये असताना माऊली कृष्णा कोकाटे त्याचा चुलता आणि त्रिमूर्ती केसरी बापू कोकाटे यांचं मार्गदर्शन असलम भाई अस्सल पैलवान असलम काजी यांचे या दोन्ही पैलवानाला मार्गदर्शन आहे, माऊली जमदाडेला आणि माऊली कोकाटेला.
मध्ये का कुस्ती ती कुस्तीमध्ये का बापू?
ती कुस्ती बरोबरीमध्ये सोडवलेली आहे. आणि त्या माऊली कोकाटे माऊली जमदाडेच्या कुस्तीवरती ऍडव्होकेट अनिल आबा पाटील यांचे 1000 रुपये. आणि
माऊली कोकाटे हनुमान आखाडा पुण्याला प्रॅक्टिस करतात आणि अकोल्याचा पट्टा
या कुस्तीवरती
काढा की राव वाईट मुदाम करू नका राव.
आणि माऊली जमदाडे
रणजित भैया भोग,
दाबा की इकडं तिकडं
चिलाईवाडीचा पैलवान.
रणजित भैया भोग यांचे 3000 रुपये या माऊली जमदाडे आणि माऊली कोकाटेच्या कुस्तीवरती आणि शैलेश शेळके प्रकाश बनकर या कुस्तीवर सुद्धा 3000 रुपये.
पहिलवान.
कॅमेरामॅन फिरत राहा, कॅमेरामॅन फुल फिरत राहा. महाराष्ट्रात एकदा सुद्धा कुस्ती झालेली नाही.
दोन उपमहाराष्ट्र केसरी आणि दोन महाराष्ट्रातले स्टार पैलवान, महाराष्ट्र केसरीच्या प्रबळ दावेदारीसाठी लढणारे पैलवान, माऊली विरुद्ध माऊली.
जे ज्ञानेश्वर माऊलीच्या नावाला अभिप्रेत असं काम या महाराष्ट्राच्या ढाण्या वाघाने दोन्ही केलेला आहे. अनेकांचा गैरसमज आहे, ताकद जास्त झाली की पैलवान रागीट असतो, पण माऊली कोकाटे, माऊली जमदाडे, प्रकाश बनकर, शैलेश शेळके यांच्याकडून शिकावं ताकदीचा माज कसा पाठवत असतो, ताकद कशी पाठवत असते, नम्रतेने जग कसं जिंकायचं असतं. या चारही ढाण्या वाघासाठी टाळ्या करा सर्वांनी.
वा
म्हणजे कुस्ती क्षेत्रासाठी आयडल असणारे पैलवान केतकेश्वर महाराजांच्या पावन भूमीमध्ये, राजे शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, मराठमोळ्या वातावरणामध्ये हे जंगी मल्लयुद्ध.
हॅलो मग सर, एक विनंती करा, ते ग्रिल मध्ये जी मुंडकी घालून बसले ते का नाही, सगळ्यात मोठं पैलवान आहे.
हा
एखाद्या जर आला पैलवान तर मुंडका अडकून बसेल त्या ग्रिलला.
मध्ये जे तुम्ही व्हिडिओ शूटिंग करताय, व्हिडिओ शूटिंग वाले, व्हिडिओ शूटिंग वाले इकडे बघा, व्हिडिओ शूटिंग वाले जंगली रमी प्यावर महाराज वा की मागा आता तर प्रत्येकाच्या
मागे राव सगळे ग्रिलच्या
अहो टाळ्या करा गेला. माऊली जमदाडेनं कब्जा घेतला माऊली कोकाटेचा.
या कुस्तीची चर्चा होणार.
कशाला कंटिन्यू चालू ठेव म्हणल्यावर माय
दसरा तात्या डोंगरे, पंच तात्या, या कुस्तीची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात होणार. माऊलीनं घेतलेला कब्जा आजच्या मैदानामध्ये हसन पटेलची पैलवान पुत्र मोहोळ या कुस्तीची चर्चा होणार.
जरा झूम कर की.
मोतीराम खामगाव पैलवानचं 500 रुपये या माऊली जमदाडेच्या कुस्तीवरती.
अख्ख्या महाराष्ट्राला कलाटणी देणारं मैदान
यात्रा कमिटी आज बसलेले जरा जपून
माऊली जमदाडेचा कुस्ती क्षेत्रातला जलवा.
असतात, जरा जपून बसा.
आज माऊली जमदाडेला फॉर्म परत एकदा मिळणार का? जसं सचिन तेंडुलकरनं शतकांचं शतक मारलं, ब्लास्टर ब्लास्टर झाले. काही अधुरे इच्छा राहिल्या जीवनामध्ये महाराष्ट्र केसरीच्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी पद मिळवणं माऊलीसाठी सचिन तेंडुलकरच्या नेतृत्वामध्ये वर्ल्ड कप जिंकणं झालं नाही, तसं महाराष्ट्रामधल्या 100 गदा पटकवलेल्या माऊलीनं देशातल्या महाराष्ट्र केसरीची गदा अजूनही त्यांना वाट पाहते.
आणि दोन्ही तगड्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. आपलं हे उत्कृष्ट कुस्ती समालोचन चालू आहे, याच्यासाठी युवा उद्योजक युवा नेते रणजित भैया भोग यांच्याकडून मी कुस्ती निवेदक प्रवीण ठवरे आणि आमचे सहकारी मित्र धनंजय मदने आम्हा दोघांसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद आमच्या आव्हानाचं कौतुक करून. आणि दशरथ तात्या डोंगरे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे कुस्ती कॉमेंट्रीसाठी. आम्ही त्यांचा आभार आहे, बक्षीस रूपी आशीर्वाद दिलेला आहे.
असं हे कुस्ती मैदान.
माऊलीनं कब्जा घेतला माऊली कोकाटेचा, माऊली जमदारेला.
हो.
शैलेश आणि प्रकाश दोन्ही उपमहाराष्ट्र केसरी आहेत.
वा,
ए बैला,
बोलो बजरंग बली की, भारत माता की.
तू बी येडा दारू बिरू पेलाय का बरं?
आवाज आला पाहिजे. काय कुस्ती चालली आहे, मोठ्यानं आवाज येऊ द्या.
शूटिंग इकडं चालू ना, मंडप बघतो इथं. तुम्ही लय शहाणा आहे, तुम्ही काय लागा.
आपण कोरोनात वाचलोय बजरंग बलीच्या आशीर्वादामुळं. तुम्हाला माझी एकदा विनंती, मोठ्यानं जयघोष करा.
बंद करू नका आता, बंद करू नका.
बोलो बजरंग बली की. कब्जा माऊली जमदारे का. प्रेक्षकाच्या डोळ्याचा पारणं फेडणारा महामुकाबला. काय करायचे दिल्लीचं गडी.
हलवू नको मोबाईल
माती माती घ्या पहिलवान.
अहो, एकीकडे आग आहे आणि एकीकडे वाघ आहे.
कॅमेरा.
आगीला हात लाव भाजल अशी शक्यता आहे आणि वाघाला हात लाव झडप माराल अशी शक्यता आहे.
हो हो हो
कसा मगर मी तिथून निसटण्याचा प्रयत्न आहे.
हो. बोलो बजरंग बली की.
चालतंय.
दत्ता पांढरे कुस्ती प्रेमी सुप्रसिद्ध पैलवानाचे 500 रुपये या माऊली कोकाटे आणि माऊली जमदारेच्या कुस्तीसाठी बक्षिसाची बरसात व्हायला गेली आहे.
मध्ये घ्या कुस्ती, मध्ये घे. सेंटरला लावा कुस्ती भाऊ, सेंटरला लावा.
कुस्तीमध्ये करायला लागणार पैलवान.
माती घ्या प्रकाश, शैलेश माती घ्या.
जरा. टेरिंग फिरवली वही मोबाईल.
महाराष्ट्राच्या मातीतला रांगडा खेळ कुस्ती.
हे
मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती.
पक्का भाऊ, हे
जगण्याचं कारण, आयुष्याचं तोरण म्हणजे कुस्ती. या मातीशी नाळ आणि अखंड चराचर सृष्टीचा पंढरीचा पांडुरंग यांची जपमाळ म्हणजे कुस्ती.
हे
जीवनाचा गुलाम आणि बुलेटवरचा रुबाब म्हणजे कुस्ती.
हे हे.
मनगट मस्तीचा नाद कुस्तीचा आणि शिस्तीमध्ये मस्ती त्याचं नाव कुस्ती. करा मित्र याच्यासाठी एकदा शबास आहे.
हो
निमगावचं मैदान अनेक कुस्ती शौकीनांची भूक भागवते.
शबास शबास.
जसा फुरसुंगी, जसा निमगाव, जसा निंबूर, जसं मेंढाई उत्सव राजगड, असं हे निमगावचं.
बले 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 बले.
भले भले भले. एवढ्या वजनाला एवढी उडी मारणं सोपं आहे का? करा की टाळ्या माऊली जमदाडेसाठी, माऊलीसाठी. Practice maximum perfect. त्याला माहितीये, फांदी मोडली तर मी या झाडावर त्या झाडावर जाऊ शकतो. आत्मविश्वास, कॉन्फिडेंस. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है.
ए
वाह, क्या बात है.
का कुस्ती ते?
कृष्ण लीला कहती है, भरोसा खुद पर रखो.
ओ ओ ओ ओ. आणि माऊली कोकाटेकर कब्जाला.
सेंटरला कुस्ती घ्या प्रकाश बनकर शैलेश.
माऊली कोकाटेकर कब्जाला. हलक्या काळजाची माणसं घर गाठा.
दोन्ही नम्र पैलवान आहे.
प्रेक्षकांना विनंती आहे, पलीकडे वेळ गोंधळ कमी करा.
शांतता राखा, शांतता राखा. घरात असे पैलवान तयार करा. कृष्ण लीला कहते है, भरोसा खुद पर रखो तो ताकत बन जाती है और
मला वाटतं
माऊलदा उठा उठा.
दूसरों पर रखा तो कमजोरी बन जाती है.
तेव्हा
जंगल में बहुत सारे पेड़ होते, लेकिन चंदन जैसा नहीं.
बराबर आहे वडा.
दुनिया में भी बहुत सारे खेल, लेकिन कुश्ती जैसा नहीं. अप्पा तोप वाजली.
मध्ये घ्या कुस्ती मावशी मध्ये.
आणि ओ ओ ओ माऊली जमदाडे पैलवान माऊली कोकाटेचा परत कब्जा घेतला.
तात्या डोलके भिजले.
कुस्ती होणार.
ए चढी सोड नका. बरोबर आहे हा.
आणि इकडे प्रकाश बनकर ॲग्रेसिव्ह मोड मध्ये
ए बरोबर आहे. हाय बरोबर आहे हा.
काय कुस्ती झालेली आहे.
मजा केली बरं दोघांनी.
मैदान बघावं, निमगाव केतकीला जावावं.
ए हे पुस्तक पडते
शिट्ट्या वाजवू नका.
शिट्ट्या मारू नका. शिट्ट्या मारायचा फळ हा नव्हे.
त्रिमूर्ती केसरी बापू कोकाटे इथं हजर आहे, त्याचं स्वागत आहे.
कीर्तनाचा फळ, ऊसाचा फळ, कुस्तीचा फळ, तमाशाचा फळ. तिथं शिट्टी मारायची पटली कुस्ती तर टाळ्या वाजवा.
शूटिंग बंद करू नका.
ए कुस्ती बघा. आज सर्वांची मन जिंकली माऊली जमदाडे, माऊली कोकाटे. हो हो.
कब्जा घेतला. ओरडू नका हो. टाळ्या द्या त्या लोकांना प्रोत्साहन द्या, पण आवाज करू नका.
पब्लिक पब्लिक
सगळ्यांनी खाली बसून घ्या. शिट्ट्या कोण वाजवते?
वडा आत वडा.
शिट्ट्या जरा वाजवू नका.
बरोबर आहे हा, आत वडा.
शिट्ट्या वाजवायचा रात्री फड झालेला आहे.
मध्ये घ्या कुस्ती मध्ये पहिलवान. सोडा सोडा. शैलेश प्रकाश सेंटरला या दोघे शेळके भाऊ दोघाला वॉर्निंग द्या की मागे जाईल त्याला खाली बसावं लागेल.
निमगाव केतकी
कुस्ती मागे गेली. सेंटरला या दोघांनी.
दोघं कुस्ती करा, बरोबर कुस्ती चालू आहे.
शाबास. ओ चा फिरण्याचा प्रयत्न असफल झालेला आहे माऊली जमदाडे पैलवानचा.
मागे करू नका पैलवान प्रकाश संशेले दोघांना वॉर्निंग आहे.
कुस्ती क्षेत्रात सर्व काही मिळवलंय.
माऊली विरुद्ध माऊली, योग आला निमगावकरांना आणि खरोखर ग्रामस्थांना मैदान घेतलेल्याचा एक महिना झाला या कुस्त्यासाठी झटणारा गाव, या गावाला
ए पक्का भाऊ आत घ्या.
शैलेश शेळके मध्ये या.
आता समाधानाचं ते झळकाय लागलेले सगळ्या
प्रकाश मध्ये या, मध्ये. भाऊ मध्ये घ्या की कुस्ती थोडी ती मध्ये घ्या.
कुस्ती तो यहाँ नहीं छुटती है, कुस्ती आर पार होती है यहाँ.
आपण फिरत राहा.
पंचांनी पण फिरतं राहायचंय.
प्रेक्षकांनी गेली 5 तास झालं फार मोठं सहकार्य केलं.
मागे वॉर्निंग दिलेलं आहे पैलवान, जे मागे जाईल त्याला खाली बसावं लागेल.
हा वडात.
एक मिनिट भाऊ, दोन्ही पैलवान
ए आत आत पक्का भाऊ आत घ्या, आत वडा मैदानात.
मागे सरणारा डाव यावं लागेल, खाली बसावं लागेल. दोघांना वॉर्निंग दिलं. किती वेळा कुस्ती कडला गेली.
रणजित भैया भोंगेने 2000 रुपयाची बक्षीस पैलवान पृथ्वीराज मोहोळ आणि पैलवान हसन पटेल यांच्या दिलेलं आहे.
पृथ्वीराज मोहोळच्या आणि
2000 रुपये बक्षीस इथं आमच्याकडे आहे ते.
अचानक कोणी वस्ताद होऊ नका, त्या ग्रिलच्या कडेला उभा राहून.
आणि
आणि कब्जा आला माऊलीकडं.
बाल बच गयो.
कृपया पब्लिकांनी शांतता राखा, खाली बसून घ्या. कुस्तीचा आनंद घ्या, तुमच्यासाठी ही सगळं मैदान जोडले. खाली बसून घ्या खाली.
मैदान पहावं निमगाव केतकीला जावावा.
सगळ्या पंढरीला जाणाऱ्या पंढरीच्या वाटा वारकऱ्यांच्या जशा असतात तसं केतकेश्वर महाराजाचं यात्रा हे मैदान पाहण्यासाठी एवढं कुस्ती शोकी तुफान भरलेलं आहे कुस्ती मैदान. हा बोला.
पैलवान कोण मागे जाईल कडला जाईल त्याला खाली बसावं लागेल,
हा
वा,
डाव द्यावा लागेल.
पंचांची ताकीद आहे आणि पैलवानांनाही मान्यच करावं लागेल.
कुस्ती सुटलेली आहे.
ग्रिल मधल्या फक्त मागे सरा, ग्रिल मध्ये मोबाईल आत नाही घालतात ना ते मागे सरा. कुस्ती कडेला आलं तर मुंडकं अडकून बसेल त्याच्यात.
ऐका, त्या हसन पटेलची आणि पृथ्वीराज मोहोळची कुस्ती सुटली, त्या दोन्ही पैलवानला रणजित भैया भोंग्याचं 1-1 हजार रुपये
कोणाचं त्याला
आणि पृथ्वीराज मोहोळचा एक कोण जोडीदार असेल तर इथनं बक्षीस घेऊन जावा. नम्रता आणि निष्ठा त्याचं नाव पैलवान आहे. माऊली कोकाटेला कब्जा घेतला.
मोठा ठेवला माऊली कोकाटे पैलवान.
देशातला दर्जेदार पैलवान म्हणून या इंदापूर तालुक्याचं नाव अखंड हिंदुस्थानभर करतोय.
आणि इंदापूर तालुक्याची सर्व कुस्ती शौकीनाची आशा आहे की मानाची गदा अजून इंदापूर तालुक्याला आलेली नाही.
सन्मानजनक कुस्ती लढा लागलेला आहे. आपल्यापेक्षा ज्येष्ठ पैलवान लंडनीचा घोडा पैलवान माऊली
माऊली कोकाटे अजून एकदा जोरदार टाळ्या करा. अरे माऊली.